नमस्कार मित्रांनो, तर आज आपण एका अशा बाईकचा रिव्ह्यू बघणार आहे जी की देशातच नाही तर जगातली पहिली C N G bike आहे, जी की bajajनं लॉन्च केलेली पंधरा ऑगस्ट वेळी. पण ही बाईक आम्ही दहा ऑगस्टला घेतलेली, कारण प्री बुकिंग आम्ही केलेलं. तर मित्रांनो, या बाईकचा आपल्याला फ्रंटला इथं सस्पेन्शन बघायला मिळते, टेलिस्कोपिक सस्पेन्शन बघायला मिळते. मित्रांनो, जर आपण या टेलिस्कोपिक सस्पेन्शनमध्ये इथं freedomची जी बॅजिंग आहे ती बॅजिंग बघितली तर आपल्याला ईमध्ये indiaचा ट्राय कलरचा सुद्धा कलर बघायला मिळतोय, कारण ही बाईक पंधरा ऑगस्टला लॉन्च झालेली. प्लस हे टायर्स आणि हे या बाईकचं टॉप मॉडेल आहे, त्यामुळे आपल्याला इथं फ्रंटला डिस्क ब्रेकसुद्धा बघायला मिळतो. तसेच आपल्याला इथं फुल एल ई डी सेटअपसुद्धा बघायला मिळते या बाईकमध्ये. तसेच मित्रांनो, या बाईकचे इंडिकेटर इथं आहेत, आपल्याला इथं इकडे एक तिकडे एक ट्विन इंडिकेटर बघायला मिळतात. मित्रांनो, या बाईकची जर साईड प्रोफाईल बघितली तर पूर्ण वाईड अशी बाईक आहे, तुम्ही बघू शकताय. बाईकची या सीटसुद्धा खूप मोठी अशी आहे आणि साईड प्रोफाईल इथंसुद्धा आपल्याला bajaj freedomची बॅजिंग बघायला भेटते आणि इथं आपल्याला लेग गार्डसुद्धा अवेलेबल आहे या बाईकमध्ये. bajaj freedom one twenty फायमध्ये आपल्याला वन ट्वेंटी फाय सी सीचं इंजिन बघायला मिळते, जे की नाईन पॉईंट फाय पी एसची पॉवर प्रोड्यूस करते आणि नाईन पॉईंट सेवन एन एमचा टॉर्क करणारं प्रोड्यूस करणारं हे इंजिन आहे. एक लाख छत्तीस हजार बजेटच्या प्राईस पॉईंटवर आपल्याला मोनोशॉक ॲब्झॉर्बरसुद्धा सस्पेन्शनसाठी या बाईकमध्ये अवेलेबल आहे. तुम्ही या बाईकचे फुटस्टेपरसुद्धा बघू शकता, पूर्ण वेल डिझाईन्ड अशा एलिमेंट्सनी फुटस्टेपरचा सुद्धा वापर केला आहे कंपनीनं यामध्ये. तसेच आपल्याला या बाईकमध्ये इथं आपल्याला एक्झॉस्टसुद्धा बघायला मिळते, जे की एक्झॉस्टवर इथं मेटलचा एलिमेंट आहे. तसेच मोनोशॉक ॲब्झॉर्बर प्लस ट्रेलिस चेसीच्या प्लॅटफॉर्मवर बिल्ड झालेली या प्राईस पॉईंटवरची ही एकमेव अशी C N G bike आहे. तुम्ही काही सामान कॅरी करणार असाल आणि हुक ॲडजस्टमेंटसुद्धा आपल्याला या बाईकमध्ये बघायला मिळते. तसेच मित्रांनो, या बाईकमध्ये आपल्याला ग्रॅब हँडल इथं बघायला मिळते. तसेच जे एल ई डी लाईट्स आहेत ते ट्विन सेटअपमध्ये अशा एल ई डी लाईट्स आहेत वरती आणि खाली, जे की या बाईकला ॲट्रॅक्टिव्ह लुक्स प्रोव्हाइड करतात. तसेच आपल्याला इंडिकेटरसुद्धा इकडे एक इकडे एकसुद्धा बघायला मिळतं आणि रात्रीच्या वेळेस नंबर प्लेटवरसुद्धा इथं लाईट आपल्याला बघायला मिळते. मित्रांनो, या आपण बाईकचं जर टायर्स बघितले तर या टायरची जी साईज आहे ती सोळा इंची साईज आहे आणि एकशे वीस सेक्शनचा असलेला हा टायर आहे. तसेच मित्रांनो, फ्रंट जो टायर आहे तो सेवन्टीन इंचचा टायर आहे आणि नाईंटी सेक्शन असणारा हा ट्यूबलेस टायर आहे. दोन्ही पण टायर्स आपल्याला ट्यूबलेस बघायला मिळतात या बाईकमध्ये. तसेच मित्रांनो, जर आपण टायर्सचे डिटेल्स बघितले तर हे टायर्स सिटीमध्ये चालतातच, पण जे ऑफरोड टाईप रोड आहेत त्यावर सुद्धा या टायर्समध्ये आपल्याला अडचण अजिबात येणार नाही, कारण तुम्ही ह्या टायरचं जर डिझाईन बघितला तर तुम्ही बघू शकताय थोडेफार ऑफरोडिंग हे करू शकतात. मित्रांनो, या बाईकमध्ये आपल्याला फाय स्पीड ट्रान्समिशन असलेला गिअरबॉक्स बघायला मिळतोय. bajajने यामध्ये एक सेफ्टी पॉईंटसुद्धा प्रोव्हाइड केला आहे. जर आपल्याला जर आपण गा बाहेर गावाला किंवा कुठे जरी जाणार असलो आणि बाईक आपली घरात असली तर आपल्याला इथं एक गिअर नॉब प्रोव्हाइड केला आहे सी एन जीच्या सेफ्टीसाठी. जर आपण या नॉबला लेफ्ट साईडला फिरवलं तर हा बंद होतोय, कारण जो इंजिनमध्ये सी एन जीचा सप्लाय जातोय तो पूर्णपणे कट ऑफ करण्यासाठी हा नॉब कंपनीनं प्रोव्हाइड केला. मित्रांनो, या बाईकमध्ये आपल्याला क्लच हा इथं आहे, तसेच आपल्याला हेडलाईटचा अप्पर डिप्परचा ऑप्शन इथं आहे आणि आपण C N G to petrol ऑप्शनवर सुद्धा आपण असं स्विच करू शकतोय. तसेच जर आपल्याला कॉल वगैरे आला तरी आपण या बटनने रिसीव करू शकतोय आणि आपल्याला इथं हॉर्नचा ऑप्शनसुद्धा आहे आणि हे एल ई इंडिकेटरचा सुद्धा ऑप्शन आपल्याला इथं बघायला मिळतोय. तसेच आपण या बाईकचं क्लस्टर बघितलं तर ते फुल्ली डिजिटल असं क्लस्टर बघायला मिळतं आणि आपल्याला इथं type A to type C normal charging सॉकेटसुद्धा available आहे या बाईकमध्ये. तसेच मित्रांनो, या बाईकमध्ये आपल्याला फुल्ली डिजिटल असं क्लस्टर बघायला मिळते, ज्यामध्ये आपल्याला हेडलाईट प्लस बाईक न्यूट्रलमध्ये आहे त्याचं प्लस सी एन जी आणि इंजिन लाईट ऑप्शनसुद्धा आपल्याला बघायला मिळते. तसेच या डिजिटल क्लस्टरमध्ये आपल्याला किती किलोमीटर ही बाईक चालले ते सुद्धा इथं दाखवते आपल्याला. तसेच बाईक ही कोणत्या गिअरमध्ये आहे प्लस साईड स्टँडची वॉर्निंगसुद्धा आपल्याला इथं दिसते. तर जर मित्रांनो आपण इथं सी एन जीवरून पेट्रोलवर जर शिफ्ट केली ही बाईक तर आपल्याला इथं पेट्रोल इंडिकेटरचा ऑप्शन बघायला मिळते. पण या बाईकचा एक असा ड्रॉबॅक आहे की यामध्ये आपल्याला पेट्रोल किती आहे ते इथं शो करत नाही. या बाईकमध्ये आपल्याला इथं सी एन जी किती आहे ते शो करते, प्लस आपल्याला इथं ब्लूटूथ कनेक्टिव्हिटीचा सुद्धा ऑप्शन अवेलेबल आहे. तसेच मित्रांनो, या बाईकची जर आपण सीट हाईट जर बघितली ती आठशे पंचवीस एम एमची सीट हाईट आहे आणि माझी हाईट आहे ती फाईव्ह सेवन माझी हाईट आहे, तरीसुद्धा मला ही बाईक चालवायला कम्फर्टेबल आहे. पण फाईव्ह सेवनच्या आतली जी लोकं आहेत त्यांच्यासाठी थोडे अम अनकम्फर्टेबल ही बाईक ठरू शकते चालवण्यासाठी. या बाईकमध्ये आपल्याला प्रेशरसुद्धा बघायला येते सी एन जीचं किती प्रेशरने आपण सी एन जी भरला आहे. जर रेडवर शो करत असेल तर कमी प्रेशरनं आत यामध्ये सी एन जी भरला आहे आणि तसेच जर इथं हिरवा असेल म्हणजे ग्रीन लाईटवर जर हा शो करत असेल तर यामध्ये आपण जास्त प्रेशरने गॅस भरला आहे तेवढाच जास्त सी एन जी या बाईकमध्ये जातोय, आपण जेवढ्या प्रेशरने गॅस भरेन त्या प्रेशरने. जर आपल्याला पेट्रोल आणि सी एन जी भरायचं असेल तर आपण इथून अनलॉक करायचं आहे आणि इथं जी पेट्रोलची लीड आहे आणि तसेच इथून आपण सी एन जीसुद्धा या बाईकमध्ये भरू शकतोय. तसेच मित्रांनो, या बाईकची जर आपल्याला सीट काढायची असेल तर इथं आपल्याला की इन्सर्ट करायचा ऑप्शन आहे की आपण इथं घालून असे ट्विस्ट करायचे आहे आणि आपल्या या बाईकची सीट अशी निघते आणि या सीटच्या खाली आपल्याला सी एन जीचा टँक या बाईकमध्ये बघायला मिळतोय. आणि बाईक कशी पण पडू दे याचा इम्पॅक्ट आपल्या सी एन जी टँकवर जाणार नाही. आणि बऱ्याच लोकांच्या मनात हा प्रश्न आहे की हा टँक फुटला तर काय होईल, पण तसं अजिबात काही घडणार नाही, कारण कंपनीने डिझाईनच बाईकचं असं केले की कशी पण ही बाईक पडू दे ट्रेलिस फ्रेममुळे ही बाईक कायम वाचणार आहे आणि टँकचा जो घात होणार आहे म्हणजे घात अजिबात होणारच नाही. आत-, आता मी तुम्हाला आयडल नोट दाखवणार आहे या एक्झॉस्टची.
या प्रकारे ही आयडल नोट आहे आणि मी आता रेव करून तुम्हाला दाखवतो नोट कशी आहे एक्झॉस्टची. दमदार अशी एक्झॉस्ट नोटसुद्धा या सी एन जी बाईकमध्ये आपल्याला बघायला मिळते. तसेच मित्रांनो, ही जी बाईक आहे ती माझ्या मित्राची आहे आणि तोच या बाईकचा ओनर आहे. आयानची ही बाईक आहे. मित्रांनो, आयान आपल्याला सांगेल त्याला ही बाईक कितीचं मायलेज देते ते. आयान,
मी दहा ऑगस्ट दोन हजार चोवीसला मी ही बाईक घेतली होती, C N G bike pre booking केलेली होती. मला दहा ऑगस्टला हिची डिलेवरी मिळाली आणि पुढच्या महिन्यात मला या बाईकला घेऊन एक वर्ष होईल, दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला.
तसेच आयान, तुझा या बाईकबद्दल एक वर्षाचा एक्सपिरियन्स कसा राहिला ते जरा सांग.
बाईक छान आहे, जास्त काही एवढ्या कंप्लेंट नाही आहेत. कंपनी क्लेम करते बाईकचं सी एन जी प्लस पेट्रोलचं mileage three fifty K M P L plus, पण आपल्याला रिअल टाईममध्ये एवढं भेटत नाही.
three fifty. हां
तर दोन्ही जर तुम्ही फुल केलात तर I guess three th twenty five to three थर्टीपर्यंत आपल्याला मायलेज भेटतं.
हां
फक्त सी एन जीमध्ये मला एकशे दहा ते एकशे पंधरापर्यंत मायलेजाचं भेटलं.
थ्री
वन किलोचं बोलतो आहे मी.
वन किलो.
हां,
जर कंबाईन म्हणजे पूर्ण आपण बघायला गेलं तर थ्री फिफ्टीचं मायलेज कंपनी क्लेम करते petrol plus C N G.
क्लेम करते Plus C N G
दोन लिटर यामध्ये आपल्याला पेट्रोल आणि दोन K G C N G बघायला मिळेल.
पेट्रोल आणि दोन किलोचा C N G बस, बरोबर. आता दरवेळी सगळ्यांचा प्रश्न असतो की C N G plus petrol दोन्ही कितीमध्ये फुल होतं आहे.
फुल.
तर बेसिकली सी एन जी दोन किलोचा आहे तर तो I guess one seventy rupees max to max full होतो आहे आणि पेट्रोल जे आहे ते दोन लिटरचं आहे म्हटल्यावरती जास्तीत जास्त दोनशे दहा रुपये जातात. तर असं दोन्ही कंबाईन करून आपण बघितलं तर एक जास्तीत जास्त चारशे रुपये आहेत.
थ्री सेवन चारशे रुपये चारशे रुपयेमध्ये फुल होते आणि थ्री फिफ्टी टू म्हणजे थ्री फिफ्टी कंपनी क्लेम करते, पण थ्री थर्टीपर्यंत मायलेज आपल्याला बघायला मिळते.
दोन्ही फुल होतात आणि आपण थ्री ट्वेंटी एक्सपेक्ट करू शकतो.
हां, म्हणजे एक चांगलं मायलेज आहे या बाईकचं. मित्रांनो, जे प्रोज आहेत या बाईकचे ते मी तुम्हाला रिव्ह्यूमध्ये सांगितलेतच, पण आयान आपल्याला सांगेल यामध्ये कॉन्स काय काय आहेत.
तर आता मी कॉन्सचा विषय बोलणार आहे. सगळेजण प्रोस तर सांगतातच. मला एक असा इश्यू वाटला बाईकमध्ये की ज्यावेळी आपण सिंगल रायडिंग करतो त्यावेळी बाईक थोडीशी स्टिफ असते. मोनोशॉक तर ह्याला आहे, पण मला एवढा तो बेटर वाटला नाही. ज्यावेळी आपण विथ पिलियन राईड करतो त्यावेळी हा थोडासा बेटर परफॉर्म करतो. झटके वगैरे बसत नाहीत. पडल्समध्ये वगैरे आपण जातो त्यावेळी थोडंसं चांगलं परफॉर्म करतो विथ पिलियन.
हां
प्लस हायवेजवरती ज्यावेळी आपण जातो त्यावेळी तर काही इश्यू नाही आहे.
हां
हे रोड्स कंडिशन जर चांगल्या नसतील, हां, त्याच्यावर डि डिपेंडंट आहे.
रोड कंडिशनवर डिपेंड आहे सस्पेन्शन कसं हां करते.
ज्यावेळी आपण बाईक घेतो त्यावेळी कंपनी आपल्याला हायड्रो टेस्टिंग वगैरे चेकिंग सगळ्या बाईकचं करून देते. त्यानंतर आपल्याला कंपनीकडून एक सर्टिफिकेट भेटतो जे की आपल्याला चार वर्षांनी रिन्यू करायचा असतो. इथं त्याच्या सिलेंडरचं सगळं सर्टिफिकेशन्स वगैरे आहेत.
इथं डेट आहे त्याच्या टेस्टिंगची आणि याचा सिरियल नंबर वगैरे आहे, याचा I D number टँकचा. चार वर्षांनी आपल्याला हा रिन्यू करायला लागतो. आता दोन हजार सत्तावीसमध्ये मला परत हा हायड्रो टेस्ट करून घ्यावा लागेल आणि त्याचं सर्टिफिकेशन मला परत एकदा सर्टिफिकेट त्याचं इश्यू करून घ्यावं लागेल. ते आपण कंपनीमध्ये करू शकतो ऑर एल्स प्रायव्हेटली पण हे करून देतात बरेचसे जण.
अयान, कारण तू तुझ्या या बाईकचा मला रिव्ह्यू करून दिलास आणि प्रोज कॉन्स तसेच तुझा युजर एक्सपिरियन्स सांगितलास, कारण आपले जे सबस्क्रायबर लोक आहेत त्यांनासुद्धा या बाईकमुळे बाईकबद्दल खूप काही गोष्टी कळतील. तसेच मित्रांनो, अशा नवीन नवीन आणि युनिक बाईक्स प्लस कारच्या रिव्ह्यूजसाठी प्लस सेकंड हँड बाईक्स असतील त्या पूर्णपणे ऑटोमोटिव्ह कॉन्टेंटसाठी तुम्ही मला सबस्क्राईब करू शकताय.